पश्चिम उपनगरातील दहिसर पोलीस ठाण्यात स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. PI, API, PSI दर्जाच्या अधिकारी आणि सगळ्या पोलीस कर्मचाऱ्यांनी सहभाग घेऊन पोलीस स्टेशन परिसर स्वच्छ केला. शिर्डी दुहेरी हत्याकांड प्रकरणी दुसऱ्या आरोपीला अटक. शिर्डी शहरात काटवनमधून राजू उर्फ शाकी माळी नामक आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलं. राजू 36 तासांपासून पोलिसांना हुलकावणी देत होता. शिर्डी दुहेरी हत्याकांड प्रकरणी पोलीस निरीक्षक कुंभार यांची बदली. जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी बदलीचा आदेश काढला. पालकमंत्री आणि जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी तसेच सुजय विखे पाटलांनी बदलीची मागणी केली होती. साई संस्थेच्या कर्मचाऱ्यांची ड्युटी बदलली. कर्मचाऱ्यांची पहाटे 4 ऐवजी सकाळी 6 वाजता ड्युटी सुरू होणार. शिर्डीतल्या हत्याकांडानंतर साई संस्थांचा मोठा पाऊल. भंडाऱ्यामध्ये दाम दुप्पट करण्याच्या आमिषात मॅनेजरने बँक लुटली. ड्रायक्लीन्सवर केलेल्या छापेमारीमध्ये 5 कोटींची रक्कम पकडली. ऍक्सिस बँकचे मॅनेजरसह दिल्ली, उत्तराखंड, रायपूर, गोंदिया आणि भंडाऱ्यातील 9 जणांना घेतले ताब्यात. अहिल्यानगरमध्ये जीबीएसचे आणखी 3 संशयित रुग्ण आढळले. रुग्णांची संख्या 4 वर, तर 3 रुग्णांवरती शहरातील खासगी रुग्णालयात तर एकावरती पुण्याच्या ससून मध्ये उपचार सुरू. चंद्रपूरमध्ये जीबीएसचा पहिला संशयित रुग्ण आढळला. आरोग्य विभागाकडून काळजी घेण्याचं आवाहन. म्हाडाच्या कोकण मंडळाच्या 2264 घरांसाठी आज सोडत काढली जाणार. गृहनिर्माण मंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली आज दुपारी 3:30चा कार्यक्रम. नव्या शैक्षणिक वर्षात शालेय बस प्रवास महागणार. शालेय बसच्या शुल्कामध्ये 18% वाढीचा निर्णय. विद्यार्थ्यांच्या सुरक्षित आणि कार्यक्षम वाहतुकीसाठी शुल्क वाढ केल्याची माहिती. 10वी 12वी बोर्डाच्या परीक्षा कॉपी मुक्त करण्यासाठी ड्रोनचा वापर होणार. परीक्षा केंद्रावर जिल्हा प्रशासनाची करडी नजर असेल. तसेच परीक्षा केंद्राच्या परिसरात 144 कलम लागू करण्यात येणार असल्याचीही माहिती.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.